काय करते का?
जेवते आता जायचं नाही का आपल्याला
कुठं
कराडला?
लवकर?
मग गा एसटी पुन्हा मिळत नाही, एसटी पुन्हा मिळत नाही.
मी येऊ का?
तुम्ही जेवला का?
जेवलो की.
काय खाल्लं?
खाल्ले वांग्याच खाल्लं.
लागली मला जाम.
काय खाते?
वांगण चपाती.
ते गुळ कशाला घेतला एवढा?
भात आहे ते तर शेजारचं पुरं त्यांनी दिला आणि गोळ्या आहेत, शिरा आहे ते बी त्यांनी दिलाय.
नाही, शिरा आहे होय. हम्म? बास कर की आता, किती खाते?
होय, आताशी बसली,
हम्म?
आताशी बसली वा.
आकाला काय पैसे दिले का नाही कालचा?
पैसे नाही तर कुठले द्यायचे आकाला? पैसे नसल्या,
तुम्ही गेलो मागा
पैसेच नाही तर मागायला.
मागाय
नाही, आम्ही सांगतोय की देत नाही म्हणून.
इथे नवरा देतो की पैसे.
त्यांच्याकडे तर त्यांना मागायचं, आमच्याकडे नाही तर.
आता येत आता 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 येत नाही. मटण आणल्या
आहे का नाही? तुमच्याकडे आहेत का पैसे?
नाही.
माझ्याकडे नाही का ग?
माझ्याकडे पण नाही तर मग कुठलं द्यायचं?
हप्ता भराई
हा
कशाच हप्ता भरायचं?
पैसे
कुठल्या पैशाचं?
तुमचं
आमच्या पैशाचं?
आका काय खाते ग? हम्म? काय खाते ग? हे
का बोलत नाही.
तिला पैसे देणार का नाही जाताना?
नाही,
मार खायला गोडी
मार खायला तर ती काय म्हणते?
तुम्हाला मार आहे
पैसे नाही तर नाही हो, पैसे नाही तर कुठलं पैसे द्यायचं? देणार का तुम्ही?
नाही.
मी पण नाही देणार.
मग आता तिला पैसे आईस्क्रीम खायला
नाही तर कुठलं द्यायचं?
द्यायचं मागून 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 आणायचं बाजार गेल्या पैसे.
कुठनं मागून आणायचं? काय मग जावा मागून आणा जावा.
तुम्ही जावा की बाजारला, मग चिकन आणायला येताना
हम्म.
चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी तुम्हाला
कोणाला? आम्हाला नाही खाऊ वाटत, आवडत नाही चिकन बिर्याणी, आवडत नाही
यप आम्हाला लागते बिर्याणी,
आम्हाला. तुम्हाला लागते का?
नाही गे.
मला पण नाही लागत.
मटन मसाला बिर्याणी का?
अजून हम्म? सगळे कपडे भरले ते आंघोळ केलेले कपडे तसे टाकले ते आज.
का
वजवल की बॅगेत जवळ जायचे नुसतं वजवल मुलकाचं. पोरग गेला त्याला बोलवणार आणि त्याला पावडर बिवडर लावायचे.
ती येत ना आता. तुम्ही जावा म्हणते.
ठेवून जायचं का त्याला?
राहील का?
काय झालं नाही राहायला?
काय माहिती.
मी कामाला तर जाईन, घरात बसून मला वैताग येतोय नुसता.
काय आली काय?
हां,
पटा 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 जेवायला देईन मी त्याला. किती साडेआठ वाजले का?
नऊ वाजत आले.
नऊला साडे दहाला गाडी आहे वाटतं. दहाला जाऊया.
पोरगं थांबतो म्हणते, राहू दे की.
राहू दे की, आले तर काय आल्यावर राहू दे का म्हणून.
आई नाही आली.
नाही त्याला वाटतं.
हा का बाळाला राहू दे का?
कशाला?
सकाळपारी पपई खाल्ली, पोटात दुखायला
हा
आले.
काय?
होय ग.
हा
पोरग म्हणतंय मी येत नाही, तुम्ही जावा.
होय बाळा,
बाळ गेले तिकडे.
मग राहू द्या, राहू द्या.
हम्म ही काय बॅग भरून ठेवली आहे.
हां राहू दे की आमच्यापाशी, आम्ही आहे रिकामा, आम्ही आहे सांभाळाय.
हम्म हा
कोणी आणलं ते जाऊन?
त्यांनी दिले आणून.
होय.
हम्म.
भाजी
भाजी नाही दिली.
आका काय म्हणते बघ की, त्याला विचार की.
काय?
आम्हाला चिकन बिर्याणी आणा.
आका काय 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 बिर्याणी आणायची?
हम्म.
बर बर. काय
आकाला म्हणलं पैसे नाहीत आता जाताना. मला म्हणते गुड्डीला मारायला लागतं या.
ओ
<laughs>
पैसे देत नाही ती तुला.
मारायला लागतंय म्हणली जाताना.
कशाला पैसे आपल्याला? आका
इदीचा नवरा देतो की म्हणली, इदीचा नवरा.
आकाच्या ताटात लय वाढलंय.
विचारून दिले ग.
होय.
हम्म. त्यांना विचारून दिले. दे म्हणले भात तर खाते मी.
दत्ता जेवला का ग?
अंडी खाल्ला.
हा अंड खाल्ला?
ते अंडे खाऊन बसले त्या.
मी तर अंड खाल्ला.
अंडी कुठं पोळी खाल्ली? त्यांना ठेवली नाही का?
कोणाला
कोणाला नाही आता बा काढते ना कोंबड्या.
आकाला ठेवली नाही काय? अव,
आता ती खाते घे देवाचा प्रसाद ग.
ठेवायचंच ते एखादा घास.
कशाला देवाचा प्रसाद खाते.
अगं तेवढं खाणार का सगळं?
आधी परसाद खाते ग, कशाला जपाचा
बिर्याणी खात. हा अगं पळावं.
परसाद खाते, काय करायचं?
हा का आम्ही जाऊ का?
नका म्हणा.
हा,
रावायच म्हणा.
तुझा पाय नीट झाला का?
नाही.
हा,
नाही रे.
नाही झाला का? डॉक्टरने इंजेक्शन केलं का?
काय?
हम्म?
वर तर बघती का बघा आधी बोलाय तुला.
गप की, वाकर मोडशील की.
हं, ते आताच लावून देत नाही वाकरलं कोणाला.
तिला चालायच येत नाही वाकरशिवाय. अगं किती उशीर झालं खाती या, उरक की.
झालं की झालं.
तिकडे संपली की पाक.
होय, मीच खाल्लं सगळं.
मग कोणी खाल्लंय? हम्म?
तुमची कपडे ओले आहेत का?
हाय ती.
नाही, तशीच भरली. पाणीच नाही कपडे भांडी करायला हो.
भांडी ना ग बा कपडे धुयाला सांगते, भांडी राहू दे. एक दोन आपण.
कपडे धुवायलाच पाणी त्या सोडलंच नाही त्यांनी तर.
अगं भात घे की बाहेर.
बास मग झालं.
हम्म?
उरक उरक म्हणून तयार भात घे.
घे थोडा.
झालं माझं, बस माझं.
आका जातो आम्ही आता बर का.
काय नाही, एक नाही, दोन नाही, काय नाही.
आणि दिवाळीला येतो आता कपडे घेऊन. हा, हे बॅग पण भरली हो, दिसली का?
काय बी बोला आता, काय नाही बोलत.
जाऊ का मग? तिला पैसे दे ग.
वांग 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 मला तुला आहे का?
एवढं वाढते तू वांग.
होय हो, मग देताना द्या म्हणल्या ना, आता म्हणते त्या तसं.
मी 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 लय खात नाही.
असू दे, ठेवा साईडला.
वांग नको.
आंबातला.
हा पडावा डिपुटी जावा. एवढं वाटते की काय?
<laughs>